ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी नव्याने प्रभाग रचना होणार आहे. त्यासाठी कार्यक्रम जाहीर झाला आहे. नवीन प्रभाग रचनेतही मागील पंचवार्षिक निवडणुकीप्रमाणेच 68 जिल्हा परिषद गट राहणार आहे, तर पंचायत समिती गणांची संख्या 136 राहणार आहे. 18 ऑगस्टला अंतिम प्रभाग रचना निश्चित होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने 6 मे रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आदेश पारित केला आहे. या आदेशानुसार राज्याच्या सहसचिवांनी जिल्ह्यातील एक जिल्हा परिषद व 136 पंचायत समित्यांच्या सदस्य संख्या व प्रभाग रचना करण्यासंदर्भात आदेश पारित केले आहेत. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद निवडणूक विभाग व पंचायत समिती निर्वाचक गणसदस्य संख्या व प्रभाग रचना करण्यासंदर्भात अधिसूचना जारी करावी. प्रभाग रचना करण्यासंदर्भात अधिकारांचे आदेश काढावेत व प्रभाग रचना कार्यक्रम व वेळापत्रक जाहीर करावे, असे या आदेशात नमूद करण्यात आले आहे. वैराग, म्हाळुंग, श्रीपूर, अनगर नगरपंचायत झाल्याने त्या ठिकाणी नवीन जिल्हा परिषद गट तयार होणार आहे. नगरपंचायतीत गेलेली लोकसंख्या वगळून ही प्रक्रिया राबविणार आहे. 2022 मध्ये करण्यात आलेल्या प्रभाग रचनेवेळी 77 जिल्हा परिषद गट आणि 154 पंचायत समिती गण निश्चित होणार होते. मात्र त्याला स्थगिती आली. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया लांबत गेली. आता नव्याने प्रभाग रचना होणार आहे. त्यामुळे कोणती गावे कोणत्या जिल्हा परिषद गटात राहणार हे पाहावे लागणार आहे.